महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्षावर सोनाई फिल्म क्रिएशन प्रस्तुत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट येत्या सव्वीस एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे. या चित्रपटाचं प्रोडक्शन टीम ही चित्रपटाच्या प्रमोशनसाठी वसमत येथील लिटल इंग्लिश स्कूल येथे आली असता लिटल इंग्लिश स्कूलचे सर्वेसर्वा प्राध्यापक नामदेव दळवी यांच्या वतीने या टीमचा भव्य सत्कार करण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या आरक्षणासाठी केलेल्या संघर्षावरती चित्रपटाचे चित्रीकरण करण्यात आले. या चित्रपटाचे निर्माते गोवर्धन तोलताडे, या चित्रपटाचे दिग्दर्शक शिवाजी तोलताडे, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारणारे रोहन पाटील, मनोज जरांगे पाटील यांच्या अर्धांगिनीची भूमिका साकारणाऱ्या सुरभी हांडे हिने भूमिका साकारली. येणाऱ्या सव्वीस एप्रिलला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होणार आहे. बघूयात आमचे प्रतिनिधी नागराज येंगडे यांनी घेतलेल्या सर्व टीमच्या प्रतिक्रिया.
संपूर्ण महाराष्ट्राला आता ओढ लागली ती म्हणजे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटावर जो चित्रपट येणार आहे तो बघण्याची. आता या चित्रपटाचे आपल्या सोबत लेखक आणि निर्माते आहेत. सर, आपण हा चित्रपट स्वतः आपण म्हणजे लिखित केलाय, काय याच्यामध्ये म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आहे, काय सांगणार?
जय जिजाऊ, जय शिवराय. मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. मी ह्या चित्रपटाचं निर्माता आहे, परंतु महत्त्वाची गोष्ट लेखक पण आहे. परंतु हा चित्रपट लिहित असताना मी ज्या काही संकल्पना आहेत ह्याच्या कुणाला माहीत नव्हत्या, की ज्या मला पण माहीत नव्हत्या, अशा गोष्टींवरती हा विषय आहे. कारण संघर्ष योद्धा ज्यावेळेस आपल्याला म्हणजे एक तारखेनंतर म्हणजे ज्यावेळेस लाठीचार्ज झाला जरांगे पाटलांच्या तिथं आंतरवाली सराटीमध्ये, त्यानंतर जरांगे पाटील बऱ्यापैकी लोकांना माहीत झाले, परंतु त्याच्या अगोदर काही बऱ्यापैकी लोकांना माहीत नव्हते. म्हणून आम्ही हा संघर्ष आम्हाला पण अगोदरचा माहीत नव्हता, परंतु जरांगे पाटलांच्या माध्यमातून त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या मला वाटतं की त्या आतापर्यंत कुणालाच माहीत नसतील, ते वैयक्तिक सोडले तर. अशा काही गोष्टींचा त्यांना सामना करावा लागला आणि त्या सामना आम्ही ह्या सगळ्या चित्रपटातून दाखवलाय. कारण यश सगळ्यांनी पाहिले, परंतु यश मिळवत असताना त्यांचा संघर्ष हा समाजाने पाहणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही हा लिहायचे.
आप-, आपण या चित्रपटाचे निर्माते आहेत, किती म्हणजे या चित्रपटाला बजेट म्हणजे किती खर्च आला, काय सांगणार?
नाही, बजेट तर भरपूर आहे, परंतु आम्ही रिलीज पर्यंत बजेट आकडा काही फायनल केलेला नाही, कारण मी स्वतः निर्माता असल्यामुळं बजेट फायनल करायची काही आवश्यकता वाटली नाही. त्यामुळे ज्यावेळेस फायनल होईल त्यावेळेसच बजेट फायनल निघेल.
हा चित्रपट किती जिल्ह्यामध्ये म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्राच्या बाहेरही प्रदर्शित होतो?
हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात तर करणारच आहोत, परंतु इतर राज्यामधून सुद्धा या चित्रपटाला मागणी येत आहे की आमच्याकडे पण हा चित्रपट रिलीज करा. आमचा विचार चाललाय की महाराष्ट्राबरोबर इतर राज्यांमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात रिलीज करायचा. अडीच तीन हजार शोच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये रिलीज करतोय, त्यामुळे इतर राज्यातला पण आमचा विचार चाललेला आहे आणि निश्चितच त्या ठिकाणी पण जाईल. कालच आम्हाला जम्मू काश्मीरवरून तर फोन आला होता की हा चित्रपट आमच्याकडे पण दाखवा. चाललेत आमचे विचार सैनिकांसाठी.
या चित्रपटाचं दिग्दर्शक केलं, आता आपल्यासोबत या चित्रपटाचे डायरेक्टर्स आहेत. सर, हा चित्रपट आपण आता येणाऱ्या सव्वीस तारखेला दिलं, किती ठिकाणी या चित्रपटाचं म्हणजे चित्रीकरण झालं आणि कोण कोण म्हणजे असे नामवंत ऍक्टर आहेत?
अ, नमस्कार, मी शिवाय दोलताडे, डिरेक्टर. या चित्रपटात चित्रीकरण आंतरवली सराटी आणि आजूबाजूचा जो परिसर आहे ते संपूर्ण परिसरात झाला. ज्या ज्या ठिकाणी माननीय मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केले, उपोषण केली किंवा त्यांचे काही नॉर्मल जीवनही त्यांनी व्यतीत केलं आणि त्यांचं घर असेल, त्या सर्व ठिकाणी आम्ही त्याचं चित्रीकरण केलं. आणि अ, बाकीचंही लोकेशन जे आहे ते अ, आंतरवलीपासून जे मुंबईपर्यंत गेले तेही पूर्ण चित्रीकरण केलं आम्ही. बाकीचे ज्या त्यांच्या सभा असतील, वेगवेगळ्या ठिकाणच्या मोठ्या सभा असतील, त्याही चित्रीकृत केलेल्या आहेत आम्ही.
या चित्रपटाचं म्युझिक डायरेक्टर आणि या चित्रपटाचे सॉन्ग कोणी गायले?
अ, या चित्रपटाचे संगीतकार चार संगीतकार आहेत. एक आहेत अ, रोहित नागबडे, चिनार महेश, अ, विजय गावंडे, अवी लोहार आणि गायक आहेत अजय गोगावले, दिव्य कुमार, आदर्श शिंदे आणि सोनाली हावळे. आणि याच्यामध्ये कलाकारही खूप दिग्गज कलाकार आहेत. अ, माननीय मनोज जरांगे पाटलाच्या भूमिकेत रोहन पाटील आहेत. त्यांच्या मिसेसच्या भूमिकेत अ, ज्यांना तुम्ही अ, जय मल्हारमध्ये म्हाळसा म्हणून पाहिलेलं असेल त्या सुरभी हांडे आहेत. त्याचबरोबर सागर करंडे आहेत, संदीप पाठक आहेत, मोहन जोशी आहेत, माधवी जुवेकर आहेत, किशोर चौगुले आहेत, विनोद बोंडे आहेत. असे भरपूर कलाकार आहेत चित्रपटामध्ये.
इतर चित्रपट चित्रपटापैकी म्हणजे हा जो चित्रपट आपण म्हणजे दिग्दर्शन केले, काय आगळं वेगळं पण असेल?
ते खूप वेगळे पण होतं, कारण याच्या आधी मी जे चित्रपट केले ते काल्पनिक विषयावरती होते, लव्ह स्टोरी होते, कॉमेडी, हॉरर असे सब्जेक्ट होते. पण हा बायोपिक होता आणि करंटली हा सब्जेक्ट आहे, चालू आहे. त्यामुळे खूप मोठं आव्हान होतं आणि ते आव्हान आम्ही आमच्या पूर्ण टीमने खूप चांगल्या पद्धतीने पेललेलं आहे. ते तुम्हाला सव्वीस एप्रिलला थिएटरमध्ये नक्कीच पाहायला भेटेल.
या चित्रपटामध्ये मुख्य भूमिका जी आहे ती म्हणजे संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील आणि त्याच भूमिकेत आता ज्यांनी भूमिका साकार केली असे आपल्यासोबत आहेत. कसं वाटतंय आपल्याला की एवढा मोठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांची आपण भूमिका साकारली, काय सांगितलं म्हणजे काय सांगणार आपण?
महाराष्ट्राला जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे रिलीज झालेत, पण आता जो सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला राज्यभर रिलीज होणारा सिनेमा, ज्या व्यक्तीचं नाव महाराष्ट्रात नव्हे तर देशात आणि जगात गेलेलं आहे, त्यांचं नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. त्यांच्या आयुष्यावरती संघर्ष योद्धा नावाचा आमचा सिनेमा रिलीज होतोय. खूप चांगला सिनेमा. ह्याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेब यांची भूमिका साकारली. खूप चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी की माणूस खूप छोटा आहे, पण आपल्या विचाराने, आपल्या कर्तृत्वाने जगात पोहोचलेला माणूस, त्यांच्यावर सिनेमा काढायची संधी मिळते आणि त्याच्यामध्ये त्यांची भूमिका करायची संधी मला मिळते. ते माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं, पण मी ती भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली. राज्याला ती आवडली आणि नक्की आवडेल अशी आशा व्यक्त करतो. ह्या सिनेमातून आम्हाला राज्याला एवढं एकच सांगायचे की आपण लाठीचार्ज नंतर जरांगे पाटलांचं यश बघतो की अचानक लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटील मोठे झाले. हे ठराविक लोकांची मानसिकता झाली, पण जरांगे पाटलांचा संघर्ष गेला पंधरा वीस वर्षापासून फक्त मराठा आरक्षणासाठी चाललाय आणि हा संघर्ष आम्हाला पडद्यावर आणायचा आणि तो खूप चांगल्या पद्धतीने ह्या सिनेमातून आम्ही मांडलेला आहे आणि ह्या सिनेमाला राज्य डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही अशी मी आशा करतो.
या अगोदर आपण बऱ्याच म्हणजे चित्रपटामध्ये आगळ्या वेगळ्या भूमिका साकारल्या, परंतु आता मनोज जरांगे पाटील यांची भूमिका साकारते, काय भावना असतील आपल्या स्वतः?
ह्यापूर्वी केलेले सिनेमे काल्पनिक होते. हा सिनेमा बायोग्राफी आणि वास्तविक सिनेमा होता आणि सध्याच्या चाललेल्या गरम वातावरणावरती हा सिनेमा होता आणि त्याच्यामध्ये त्यांची भूमिका मला करायची होती. पण एक आनंद आहे की अं, मी खूप स्टार्टिंग पासून सांगतोय की ज्यावेळेस सिनेमा डिक्लेअर केला त्यावेळेस मला पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारले की जरांगे पाटील एका बाजूला, तुम्ही एका बाजूला, तुम्हाला जमेल का ते? पण मी त्यांना एकच उत्तर दिलं होतं की जरांगे पाटलांचे आणि माझे विचार जुळतात, त्यांचे विचार मला पटतात, त्याच्यामुळे मी त्यांची भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडेल हे मी सहा महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आता त्याचे दिवस दिसायला लागले.
याच आता चित्रपटातल्या ज्या मनोज जरांगे पाटील यांच्या अर्धांगिनी त्यांची भूमिका साकारलेला आपल्याला काय म्हणजे याच्यामध्ये संघर्ष आहे, काय सांगणार?
संघर्षापेक्षा मला असं वाटतं की एकतर ही भूमिका माझ्यासाठी खूपच वेगळी होती, खूप चॅलेंजिंग होती आणि अं, अं, खरंच हे इतकं मोठं आव्हान आता आहे अं, आपल्या प्रोडक्शनसाठी. इव्हन सगळ्या ज्या लोकांनी याच्यात कामं केलेली आहे, आत्ता इतका गरम विषय आणि याच्यामध्ये एवढं मोठं चॅलेंज स्वीकारणं हे खरं तर प्रोडक्शनसाठी खूप मोठी जबाबदारी होती आणि ती खऱ्या अर्थाने सगळ्यांनीच खूप छान पद्धतीने पार पाडली आहे. आणि मगाशी मी म्हटलं तसं की हा जो इतिहास आहे हा आता प्रेझेंटमध्ये बघणं जास्त महत्वाचं आहे, तो इतिहास होण्याच्या आधी. तो इतिहास राहणार होणारच आहे, पण आता आपण सगळे लोक या सगळ्याला सा-, साक्ष आहोत, म्हणजे आपण बघतोय आता काय घडतंय. सो या पिक्चरमधून तुम्हाला ते अजून डिटेलमध्ये दिसेलच. सो सव्वीस एप्रिलला संघर्ष योद्धा नक्की बघा. मे बी त्यात, त्यात मी खूपच वेगळी दिसतीये, पण, अं, माझ्यासाठी हे चॅलेंजिंग होतं की माझं पूर्ण लुक वेगळं आहे आणि पूर्ण कॅरेक्टरच ते वेगळं आहे.
अ, एकीकडे मनोज जरांगे यांचा जो संघर्ष आहे आणि त्या संघर्षाला त्यांच्या अर्धांगिनी अतिशय महत्त्व दिले, म्हणजे एका त्यांच्या, अ, एका गाडीचं चाक म्हणून त्यांनी हे केलं, तर इतर महिलांना आताच्या समाजात आपण काय आव्हान कराल?
आव्हानपेक्षा मला असं वाटतं की, अ, प्रश्नच नाही, त्यांच्या मनात पण कुठेतरी दुःख असेलच ना की घरही सांभाळायचं आहे, प्लस, अ, नवऱ्यासोबत वेळही हे नाहीये आणि प्लस प्रॅक्टिकली आपल्या समाजासाठी मला पण काहीतरी द्यायचं आहे हे त्यांनाही वाटलं असेल. सो त्यांनी आनंद आणि दुःख या दोन्ही गोष्टींमध्ये त्यांचा संसार सांभाळला, त्यांच्या मुलांना सांभाळलं, त्यांच्या सासू सासऱ्यांना सांभाळलं, म्हणजे सगळंच घर अख्खं त्यांनी सांभाळलं. तर मला वाटतं प्रत्येक स्त्री ही असं करतच असते. मी वेगळं आव्हान देण्यापेक्षा मला वाटतं आपल्याकडे प्रत्येक स्त्री असं करते की जितकं तिचं करिअर तिला महत्वाचं आहे तितकं तिला तिचं पर्सनल आयुष्यही महत्वाचं असतं आणि त्या स्त्रिया सगळ्याच गोष्टी, दोन्ही गोष्टी छान बॅलन्स करत असतात. त्यामुळे वेगळं आव्हान द्यायची काही गरज वाटत नाहीये मला खरं तर. आपल्याकडच्या स्त्रिया खूप स्मार्ट आहेत.
धन्यवाद. बघितलं, येणाऱ्या सव्वीस तारखेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटावर एक चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि त्याच संपूर्ण टीमची, या चित्रपटाची जी टीम आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आता, अ, प्रमोशनसाठी, अ, पिंजून काढत आहेत. येणाऱ्या सव्वीस तारखेला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होणार आहे आणि सर्वांनी बघावं असंही आवाहन या टीमने केलेली आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.